नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे किन्हई या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचं भव्यदिव्य असं ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळाला आहे आणि बकासूरचा आजचा पहिरा जो होता तो भोळाशंकर बरोबर होता. हे गाडीचं नियोजन झाल्यामुळे असं वाटलं होतं की गाडी चांगली पळणार आणि नक्कीच फायनलला राहील गाडी, परंतु सेमीला आपल्या बकासूरची हार झालेली आहे मित्रांनो. सेमी क्रमांक सहामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आज पळताना बघायला मिळाला आणि ती हार नक्की कशामुळे झाली ते आपण पाहूया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सुट्टीच्या वेळी ज्यावेळी बकासूरची सुट्टी करत होती त्यावेळी बकासूर पडलेला दिसून येतो या आणि त्याचाच परिणाम काय तर आपल्या बकासूरच्या गाडीवरती आज झालेला दिसून आला मित्रांनो. तर गाडी जबरदस्त स्पीड होतं गाडीला, परंतु सुट्टीला आज बकासूर पडल्यामुळे गाडी सेमी पास नाही होऊ शकलेली मित्रांनो आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची सेमीफायनलमध्ये हार झालेली आहे. आणि या सेमीमध्ये एक नंबर तासावरती धावलेली गाडी साहेबेची गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. अशाच नवीन अपडेटसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.